पप्पाची आता गावची तयारी चालू झाली आहे बघा. पप्पा गावाला चाललेत ना म्हणून, कारण दोन दिवसावरती महाशिवरात्री आहे संडेला, म्हणून दोन दिवस पहिलाच पप्पा चाललेत गावाला. बॅगच भरतायत. बाबाला आणि आईला आवडतात म्हणून पप्पांनी ना मेथीचे लाडू पण घेतले बघा. पप्पाची जोरात तयारी चालू आहे गावाला जायची, दाढी बिडी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. सगळे गेले आपापल्या कामाला, मी पण उठलो, रेडी झालो, फ्रेश झालो मस्तपैकी. आता काहीतरी खाऊ आणि चेंबूरला निघू. क्या बनाया है आज? भात डाळ आहे, काहीच नाही बाकी, फक्त भात डाळच आहे. ठीक आहे, तेच खाऊ आणि चेंबूरला निघू मग फटाफट. खाऊन तर झालं. आता मम्मीचा फोन आला होता, मम्मी बोलली की डाळ फ्रीजमध्ये ठेव नाही तर खराब होईल, म्हणून ही डाळ आपण फ्रीजरमध्ये ठेवू. ए हा, आता बरोबर आहे. मी आता चेंबूरला आलोय मम्मीच्या शाळेत आहे. बघा मम्मी बिचारी काम करते.
संध्याकाळी जेवण करायचं. पोरं किती घाण करतात बघ.
रूम ना
मग
मारायला पाहिजे पोरांना धरून.
लहान पोरं आहेत, मारायचं नाही, मरतील ना.
<laughs> मला अजून आठवतंय, या साईडला ना, या साईडला हे होतं व्यापारी नाही का, व्यापार करायचं होतं, म्हणजे असं एक फेस्ट होता, त्याच्यामध्ये नाही का व्यापार सगळ्यांनी काय काय वस्तू आणायच्या म्हणजे विकत दुकानातून, आणि ना इथे विकायला असे ठेवायचं, बाजार म्हणतात ना मार्केटसारखं, तसं करायचं होतं. अशा ह्या रूममध्ये, ह्या रूममध्ये वेगळं, त्या रूममध्ये वेगळं, त्या रूममध्ये वेगळं असं होतं. तर एक जण म्हणजे नेमके पोरं असणार ते विकत घ्यायला येणार आमच्याकडून, मग आम्ही वजन बिजन करून किती द्यायचं काय द्यायचं हे सगळं नाही का शिकवायचे आम्हाला प्रॅक्टिकली करू ना का. तो दिवस मला अजून आठवतोय की मला काहीच जमत नव्हतं त्या टायमाला, म्हणजे ते प्रॅक्टिकली वजन कसं करायचं, द्यायचं कसं, मी कुठलं पण कधी पण काय पण देऊन टाकायचो. <laughs> या साईडला. आणि पहिला हे असे चेअर नव्हते, आत आत्ता आलेत ते, वेगळे होते, दुसरे होते. आणि इथं बघा, इथं आता थोड्या दिवस पहिला फूड फेस्टिवल होतं पोरांचं, लहान मुलांचं. मंडेला पोहा, साबुदाणा, उपमा आणायचे, ट्यूजडेला इडली, डोसा, ढोकळा, वेनसडेला फ्रूट सलाद, फ्रायडेला सँडविच स्प्राऊट, सॅटर्डेला केक, बिस्किट, स्वीट्स, आणि सॉरी फ्रायडेला केक, बिस्किट, स्वीट्स आणि सॅटर्डेला स्टीम स्वीट्स, मोदक.
ॲक्वागार्ड भलतंच आहे, माझ्याने चालूच होत नव्हतं, मम्मीने चालू करून दिलं.
आता स- शेवटची लाईट पेटली ना की खालचं चालू कर.
हा काय ते करंटवाला?
हे चालू करायचे.
अच्छा, काय काय
चालू ठेवलं आता बघ, येईल पाणी.
काय चालू करायचं?
ही लाईट पेटणार ही लाटची हिरवी. नळ बंद कर, नळ बंद कर.
मग येणार पाणी.
बाथरूमला जाऊन येते.
मम्मी सुटली आहे कामावरून. मी, मम्मी आणि पप्पा चाललोय आता पनवेलला रिक्षा घेऊन, कारण रिक्षा घेऊन ह्यासाठी चाललोय कारण पप्पा आज चाललेत गावाला. है ना मा?
महाशिवरात्रीला.
ठीक आहे मम्मा,
बीस दे दो, आठ ले लो साहब. कितना माल है? तीन किलो से ज्यादा है माल.
बरोबर आहेत काय?
बराबर है, खा के देखो.
बरोबर नाही रे, खाऊन बघ.
एक सौ बीस दे दो, पूरा दे देता हूँ, घर जाएगा इसलिए मैं बोल रहा हूँ.
एक कापून दे ना.
दो किलो होताना पण मुश्किल आहे, लय घाण आहे. चिक्कू बरोबर नाही आहेत लय यार.
चांगलं आहे,
अरे बाबा तू धबधबीत लय ज्यादा मत डाल.
चांगलं आहे मम्मा.
खराब आहे नाही.
मम्मीने सगळेच घेतले, दाखव मम्मा. सगळे सगळेच घेतले, त्याला एकच ठेवला फक्त. आम्ही आत्ताच घरी आलोय. आता चाय बनवतो मम्मीसाठी, कारण मम्मीची तब्येत खराब आहे म्हणून मम्मी बोलली की चाय बनव माझ्यासाठी. आणि नंतर चिक्कूचा ज्यूस पण बनवायचा आहे. चिक्कू आणले, कुठे गेले चिक्कू? कुठे आहे चिक्कू?
चिकू इकडे आहे. पहिले चाय बनव, नंतर चिकू बनव. नाही म्हणून आपण
चिक्कू
अरे लाडू पाव पाव किलो घेऊन ये बाबा, आई नको पाव.
पहिला चाय बनवू, नंतर चिक्कूचा ज्यूस पण बनवायचा आहे आपल्याला. एका साईडला चाय आहे आणि एका साईडला दूध गरम करत ठेवलंय, कारण नंतर ज्यूस बनवायचा आहे म्हणून. पहिला चाय.
पडतड पुढे. दीपू म्हणतो हे म्हणला दीपू दीपू म्हणतो काय म्हणतो, खाता पिते घरचे आम्ही आहोत हे म्हणला.
काय म्हणतो? काय
बडा पेट हो काय सेट असं काहीतरी म्हणतो.
जिसका पेट नाही वो सेट नाही.
हा
पप्पाला कसं पाहिजे?
माझं दीपूचं शापच आहे.
कसं पाहिजे? हा मम्मी, चाय बरोबर झाली होती.
माणसाने कुठलं काढून आणलं तर कोणाला मस्त झालं.
पक्का
पक्का. अरे आकू काम कर पटापट. पप्पा टाइम होईल दीपू काकू.
काय काय करू काम?
चिकू तुझं नाही का टोपा?
मग थांब ना जरा, चाय तर पिऊ दे.
अरे पप्पाला सोलून दे. सोलून म्हणजे बिया फक्त काढून काढून घेऊन ये.
चाय तर पिऊ दे, थांब ना जरा.
एवढा टाइम लागतो चाय पी पटकीन. पोराने कसं पटकीन पिवावं.
गरम चाय. चिकू धुवून खावा पप्पा.
शे तो माणूस ना लय बेकार आहे.
पप्पा चिकू बघा असंच खात आहेत बिना धुता.
बाबा तुझा गंदा.
एवढ्या सगळ्याच बनवायचं मम्मी?
नाही नाही थोडं घे. थांब देते मी तुला. उठ ग, एका टोपात घे चल.
ते
बिया काढून टाक चिकूच्या बापाला दे.
ठीक आहे ठीक आहे, लवकर धु. बे
दूध तापलं काय? थंड करावं, गरम गरम लावणार घे.
दूध अजून तापलं नाही, गॅस फास्ट केलीच नाही लोकांचं.
पास कर ना तो उभा राहा जरा.
आता आतमधल्या बिया काढू. झालं कापून झाले, बिया काढून झाल्या. आता
हम्म, दूध तापड तापड नंतर टाक दूध.
हे घ्या,
मिक्सरचं मोठं भांडं कुठं?
इथं असेल
नाही नाही ते बघ भांड आहे.
हे मिक्सर इथं आहे, अजून भांडं इथं आहे. हे मोठं भांडं लावायचं ना मम्मी?
हम्म.
तापलं
अरे एवढं भरलंस की मिक्सरचं भांड
मग आता एवढंच भरायचं ना?
अर्ध कॅन ना राखण नको वरती.
हा मग एवढं राहील ना दाबून. चालू करा.
वरचं बटन चालू कर.
बटन नाही चालू केलं. स्टार्ट. काहीच नाही झालं,
म्हणजे
म्हणजे खालचं जरासं झालं.
पाणी टाक मग, थोडस पाणी टाक.
दूध टाकू का?
गरम आहे ना पाणी टाका गो.
चिल्ड बनवू आहे बघा, थंड पाणी टाकलंय. स्टार्ट. हा आता बरोबर झालं.
दुधात वत दुधात वत दुधात वत त्या
आता दूध दूध गरम करायला ठेवलेलं,
दूध होतो.
दूध नको, दुधात वता ना चिकू.
दूध गरम करायला ठेवलेलं आम्ही.
त्यात कशाला वत ते वत त्याच्यात
आता थंड झालंय ते, आता दूध टाकतोय आम्ही.
उडणार ते वर सगळं आता. गरम गरम दूध लावते.
अरे उडणार त्यात सगळे.
नाही उडणार ग बाबा, नाही उडणार.
बघ आता, बघ तू उडणार.
घट दाबून ठेवा बघ. उडलं काय पण बोलते.
बघ कसं दिवा उडतं ते. बस ना.
झालं.
अजून पातळ करायला पाहिजे ते.
अजून पातळ त्याच्यात कर ना नंतर दुधात टाकून नंतर पातळ मिक्स कर ना त्याच्यात.
अजून पातळ करायचं. हम्म.
असे काय अनपड सारखं करतो.
मम्मी ना लय घाबरते नाही का मिक्सरला, पूर्ण पूर्ण उडून तिकडं तिकडं जाईल म्हणून.
मी सगळं घाबरले होते ती साखर तसा
दूध टाकू काय?
त्यात होता मी
दूध टाकू?
पण मम्मीला का माहिती मौत को छूके से वापस आ जाने वाली.
ते
स्टार्ट.
अरे आता राग होय,
अरे बरोबर आहे, बरोबर करतो तो. काय नाही बरोबर आहे. नको कशाला साखर, चिकू गोड आहेत.
नाही साखर टाकायला लागणार.
हा टाका ह्याच्यात.
अरे असं नको होतो आपू हाताने द्या.
उरलेला चिकूचं बनवू आता.
अरे मस्त उडत बघ साखर
साखर टाका बाप्पा, तिच्या मर्जीचं होऊ दे.
टाक सगळी साखर बस.
आणि मग ह्याच्यात नको साखर टाकायला.
वाटी ठेव, वाटी ठेव, ते मिक्स करायचं त्याच्यातच. अरे वाटी ठेव केली त्यांनी, वल्ली केली वाटी साखर.
अरे नाही वल्ली केली.
आता साखर सगळी वल्ली होणार.
ह्याच्यात टाकू, ह्याच्यात टाकू.
मागं पण त्याने आता हे सगळं उडणार आता पणकी. फक्त तेवढंच लाव ना, याच्यात होत ना मिक्स कर.
अरे यार बाप्पा तेवढंच लावा पहिला आणि त्या- त्याच्यानंतर ते मिक्स करूया आपण त्याच्यात.
सांगते तेवढंच कर, येईल तर नाही काय आता उडणार ते.
बाप्पा.
आपण साखर तेवढं साखर ठेव.
हा हा ठेवतो थांब.
मागं पण साखर पप्पा सगळी वल्ली केली. लय झालं साखर. मी इतक्यात दहा मी म्हणजे पहिलाच मी बनवून इतक्यात दिलं पण असतं, खिलवलं पण असतं.
पप्पा मम्मीला असं वाटतं तिलाच जमतं बघ. मग थांब ना जरा, आम्ही काय रोज रोज करतो. झाले बरोबर? नाही एकदम घट्ट घट्ट झालंय वाटतं. पण बरोबर लागतं काय, गोड लागतंय काय?
मस्त झालं.
ते मम्मीच्या नादात ना हे कर ते कर ते कर हे कर.
साखर टाकली म्हणून एवढं मस्त झालं.
अरे गप, चांगलं बनलं असतं अजून. मला तरी द्या या पेलात, मला द्या जरासं बघूया. बरोबर झाले,
बस झालं, बस झालं ना.
फक्त थोडं घट्ट झालंय. पप्पाची आता गावची तयारी चालू झाली आहे बघा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
पप्पा गावाला चाललेत ना म्हणून, कारण दोन दिवसावरती महाशिवरात्री आहे संडेला, म्हणून दोन दिवस पहिलाच पप्पा चाललेत गावाला. बॅगच भरतायत. कितीची गाडी पप्पा?
साडे
साडेआठ.
पप्पा अर्धे चिकू घेऊन चाललेत गावाला. तसं पण इकडं कोण खाणार है ना,
ठीक आहे ना,
मग ठेव ते
अर्ध ठेव ना, अर्ध घेऊन जाऊ दे.
इथं ठेवून ठेवून खराब करण्यापेक्षा गावाला नेलेलं बरं नाही का. बाबा तरी खातील गावाला.
पा म्हणजे दबलं ना तरी पण त्याचं ज्यूस बनवा काय
बाबाला ज्यूस बनवून दिला ना, बाबा मस्त पिणार आवडीने.
सगळं नाही, कपड्याला लागणार सगळं पाणी मारायचंय सकाळी. आता मी पिवळी दिली दिली ना तुला,
तुम्हाला काम आहे.
अरे दुसरी दे.
बाबाला आणि आईला आवडतात म्हणून पप्पांनी ना मेथीचे लाडू पण घेतले बघा, मस्त.
थांब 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 हे थांब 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 जरा.
ते बघा ते बघा ते बघा मेथीचे लाडू लपवतात. काय आलं?
थैलीत घाल अलग अलग, याच्यात घाल, अलग अलग घाल थैलीत.
अलग अलग का?
हे आईचा माझ्या आणि बाबाचा घरात
अच्छा हा, एक दोन दोन पुढे आहेत, एक मम्मीच्या आईला आणि एक पप्पाच्या आईला, म्हणजे आपल्या आईला है ना मा.
दोघं दोघं. ती पण तुझीच आई आहे, सगळे आपल्याच आई असते.
पप्पाची जोरात तयारी चालू आहे गावाला जायची, दाढी बिडी. एनिवेज आपलं पप्पाचा उपवास आहे म्हणून रात्रीचं जेवण नाही बनवलं, सकाळचं जे आहे ना तेच गरम करून खाणार आहे आम्ही लोक. म्हणजे सकाळचा भात आणि डाळ उरली आहे ना तीच. हे बघा पप्पाचा उपवास आहे तर पप्पा तर असेच जाणार आहेत. पप्पाने ज्यूस वगैरे पिला चिकूचं. ही डाळ आता गरम करू, फ्रीजमध्ये ठेवली होती,
बाय.
सांभाळून जावा.
पाया पडलास देवाच्या? लिंबूचा खाना लिंबूचा खाना.
पप्पा चालले गावाला. आता मी जेवायला बसलोय. हे बघा आमटी गरम करली आहे, तुरीची आमटी आणि भात. मम्मी पण जेवायला बसली. I think पप्पाला फोन करते मम्मी. जेवण वगैरे झालंय, आता झोपायची तयारी. मम्मी वगैरे झोपेल पण मला झोपायला नाही भेटणार, मला व्लॉग एडिटिंग करायची आहे. व्लॉग आपण इथेच एंड करूया. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.